नात्यातलं खरं सौंदर्य इथेच आहे. ते बोलून, ऐकून, समजून सुधारू शकतं. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजी. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे नात्यातला गोंधळ. आपल्या आयुष्यात नात्यांचं गमतीशीर समीकरण आहे. आम्ही ज्या लोकांना जास्त जपतो तेच कधी कधी आपल्याला जास्त दुखवतात. हे का होतं? कारण आपली अपेक्षा, त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्या शब्दांना दिलेली किंमत ही खूप खोलवर असते. कधी कधी गैरसमज होता, कधी कधी गोष्टी मनात साठत जाता आणि कधी बोलायला उशीर होऊन जातो. पण नात्यातलं खरं सौंदर्य इथेच आहे. ते बोलून, ऐकून, समजून सुधारू शकता. मग तुम्ही ज्यांच्यावर खरंच प्रेम करता त्यांच्याशी मन मोकळेपणाने बोला. काही गृहीत धरून असं विचार करू नका की ते असंच वागतील, बोलतील. मन मोकळेपणाने सांगा, बोला. काही चुकलं असेल तरी सांगा. त्यांचं चुकलं असेल तर त्यांना माफ करा. तुमचं चुकलं असेल तर तुम्ही माफी मागा. आणि नात्यातलं गोंधळ कमी करून नात्यातला विश्वास, प्रेम वाढवा. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.